तर मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे विमलेश्वर मंदिरात. लॅटराईट खडकात म्हणजे चिऱ्यात कोरलेले हे मंदिर प्राचीन शिल्पकलेचे उत्तम उदाहरण आहे. वाडा येथे नारळ आणि सुपारीच्या बागांमध्ये वसलेले भगवान शिवाचे हे सुंदर मंदिर आहे. आणि विशेष आकर्षण म्हणजे गुहेजवळील खडकांमधून वर्षभर सतत पाणी वाहत असते. मंदिरात जाताना आपल्याला एक छोटासा पूल लागतो, जिथे आपल्याला एक छोटीशी नदी बघायला भेटते आणि त्याच्यात सुंदर असे मासे सुद्धा.
पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. मी सिद्धेश तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आता आपलं मंदिर तर झालंय, रामेश्वर मंदिर, आणि आता आपण चाललो आहोत विमलेश्वर मंदिर, जे पडेल कॅन्टीनवरून आता पुढे आहे, म्हणजे देवगडच्या थोडंसं आधी तिथे आहे विमलेश्वर मंदिर. ऑन the way आहोत आपण आता आणि मस्त आजूबाजूला सिनरी दिसते. जसं आता इथेच बघा, इथे मस्तपैकी असे पक्षी दिसत आहेत साईडला.
आणि स्थानिकांच्या मान्यतेनुसार वाडा येथील मंदिर हे पांडवकालीन आहे.
सो आता आपण आलो आहोत विमलेश्वर मंदिरमध्ये. मुख्य प्रवेशद्वार आहे मागे, रोडच्या साईडलाच आहे हे मंदिर. देवगडच्या थोडंसं आतमध्ये एक टर्न आहे, तिथून आतमध्ये आल्यावर रोडच्या कडे साईडलाच आहे हे मंदिर. प्रवेशद्वार दिसतो म्हणून आपल्याला चुकामुक होणार नाही. मस्तपैकी मला इथे मगाशी एक खारुताई दिसलेली, तर काय झाली ती. हे पण मंदिर असं हे सगळं कातळ आहे आणि ह्याच्या बाजूलाच असं खाली खोदून बनवलेलं मंदिर आहे. इथे पण कुठेतरी असा मस्त झऱ्याचा आवाज येतोय मला पाण्याचा. खाली फ्लोईंग वॉटर असणार म्हणून हा आपल्याला आवाज येतोय. आणि पाठीमागून हे आईबाबा हळूहळू चालत येताना, हा इथे खाली पाणी वाहत आहे मस्तपैकी. दाखवतो तुम्हाला, चला. हे दोन खारुताई आहेत, तीन आहेत, एक तिकडे तिकडे तिकडे, ते बघा. सो मंदिरात प्रवेश करायच्या आधीच इथे मस्तपैकी असं फ्लोईंग वॉटर आहे. माझ्या पाठी बघू शकता तिथे, इकडे पाण्याचं आहे, इकडे पाण्याचं छोटंसं असं मस्त आहे. आणि थोडंसं इथून खाली गेलं आणि पाणी खूप स्वच्छ आहे. अच्छा, हां, तिथे गायमुख आहे आणि त्याच्यातून हे पाणी वाहतंय इकडे. तर आता आपण वर जाऊया, पाया पडूया आणि चप्पल काढून इकडे येऊ.
सो ही एक छोटीशी गुफा आहे, काळभैरव गुफा, जसं तुम्हाला इकडे दिसतंय. ह्याचा तुम्हाला मी क्लोजअपसुद्धा दाखवतो शॉट आतमधला. आणि इकडे आतमध्ये मला एक शिवलिंग दिसतंय जे थोडंसं तुटलेलं आहे अर्ध्या ह्याच्यात, बट सुंदर प्रकारे I think याची दररोज पूजा पण केली जाते, कारण फुलं वगैरे फ्रेश वाहिलेली दिसत आहेत इकडे मला. तर आपलं तिथून पाया पडून झालेलं आहे, खाली आता आपण जाणार आहोत. इथे I think seagull पक्षी पण आहेत, कारण त्यांचे खूप सुंदर असे आवाज येत आहेत इथे. निसर्गाचा अनुभव जर घ्यायचा असेल ना तर अशा ठिकाणी यायचं, शांत जागा आणि एकदम पक्ष्यांचे आवाज मस्तपैकी, खूप सुंदर वाटतं. हे अजून एक मंदिर आहे, सुरुवातीला गणपती बाप्पाचं मंदिर आहे.
तर मित्रांनो, मंदिराच्या पुढच्या बाजूला दगडाच्या 5 मूर्ती आहेत आणि दोन्ही बाजूला दगडात कोरलेले म्हणजे कातळात कोरलेले मोठे हत्ती जे मंदिराचे रक्षण करत असतात. आणि 12 फूट खोल गर्भगृहेत विमलेश्वर शिवलिंगाची सुंदर आणि पवित्र प्रतिमा आहे. तर मित्रांनो, मंदिराच्या गृहेत प्रवेश करताना तुम्हाला इथे आता अंधारच दिसत असेल आणि इथे ठिकठिकाणी वटवाघूळ सुद्धा लटकलेली दिसतात आणि असे समोर फिरताना सुद्धा दिसतात, त्यांचा आवाज सुद्धा ऐकू येतो. पण चमत्कारिक गोष्ट म्हणजे ते आपल्याला काही सुद्धा करत नाहीत.
सो आपण पाया पडून येऊयात आतमध्ये. मस्त सुंदर प्रकारे हा गाभारा केलेला आहे इकडे.
इथे जर तुम्हाला बघता येत असेल तर बघू शकतात, सगळे वटवाघूळ इकडे आहेत वरती फिरताना.
हो, म्हणून आम्ही खालीच बसलो, इथूनच पाया पडलो.
आतमध्ये होते का? एकदम गाभाऱ्यात नाही आहे, पण हां तिथे आणि मध्ये आहे, ह्या परिसरात आहे आणि पुढच्या परिसरात आहे.
आहे, इथून गेले. हा, आत मग इथूनच गेले ते, आते बघ जात आहेत.
सो मस्त पाया पडून झालं आहे आतमध्ये, शांतता आहे एकदम. आणि हा परिसर बघू शकतात यार, एकदम सुंदर आहे. हा मस्तपैकी एक छोटूसा ब्रिज आहे जो I think जोडतो इथे गावाला.
इथून आहे खाली जायला.
शौचालय पण आहे इकडे, सो जर कोणाला वॉशरूम वगैरे जायचं असेल तर तिकडे जाऊ शकतात.
सिद्धेश, तिकडून आहे खाली जायला.
सो इथे माझ्या मागे जसं तुम्हाला वरतून दाखवलं, हे वॉशरूम आहे इकडे, तर कोणाला फ्रेश वगैरे व्हायचं जाऊ शकतात. मस्त झाडं आहे तिकडे, नारळाची झाडं, सुपारी झाडं. आणि हा ब्रिज मला एकदम पुरातकालीन वाटतोय. त्या काकांना विचारूया आपण. थांबा दादा, हा गावाला जोडतो का ब्रिज? गाव आहे का इकडे आतमध्ये? अच्छा, म्हणजे मंदिराला जोडायला ते आहे का? मंदिराला जोडायला हा ब्रिज आहे ना, पूल? अच्छा, हे किती वर्ष जुनं मंदिर आहे? सो इथे खाली आलो आहे आता आपण पाण्यात, आणि तिथे गायमुख आहे छोटूसा, तर आता आपण तिथे जाणार आहोत. इथे वरती मंदिर आहे, पाठी एंट्रन्स आहे इथून एक, आणि हा मस्त हा पूल आहे जो आता दाखवला, ज्या पुलावरून आपण व्हिडिओ काढला. आणि आता इकडे गायमुख समोर, तर पाण्यातून आपण जाणार.
हे ना व्हिडिओ बघितले आधी, पण नाव नाही माझ्या लक्षात त्यांचं.
सो आता आपलं इकडचं दर्शन झालेलं आहे. हा बघा, हा एंट्रन्स होता आणि हा रस्ता, जे मी बोललो रस्त्याच्या बाजूलाच आहे हे मंदिर. सो तुम्हाला येतानाच हे मंदिर दिसेल, दर्शन घेऊ शकता तुम्ही इझिली. मंदिर खूप सुंदर आहे आणि मी आता आतमध्ये जाऊन आलो, पण वटपा गोळांनी काहीही केलं नाही. सो घाबरू नका, आतमध्ये जा, दर्शन घ्या बिंदास. मंदिर खूप स्वच्छ, साफ आणि शांत वाटेल तुम्हाला इकडे. खाली गायमुख आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाण्याखाली मजासुद्धा घेऊ शकतात, आंघोळ काही म्हणजे आंघोळ करू शकतात, पाप धुवू शकतात आंघोळ करून. तर आता मी घेतो ह्या व्लॉगमध्ये तुमचा निरोप. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आपला आवडत असेल तुम्हाला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. असेच काहीतरी नवीन व्लॉग बनण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत राहा, आपल्या चॅनलवर कनेक्टेड राहा. आता अजून ह्याच्यानंतरसुद्धा खूप व्लॉग्स येणार आहेत आपल्याला कोकण सिरीजमध्ये. तर मी घेतो निरोप, तोपर्यंत बाय बाय.